जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणै apmc Pune Goltekdi market yard येथील कांदा बाजार भाव आजचे म्हणजेच रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये ऐंशी गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे ऐंशी ते पाचशे रुपये या दरम्यान गोळे कांद्यांना अठ्ठेचाळीस ते पन्नास रुपये बाजारभाव पाहायला मिळाला. मोकल साईज कांदे शेहेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये प्रति किलो मोकल साईज कांदे विकले गेले. मीडियम साईज कांदे चव्वेचाळीस ते शेहेचाळीस रुपये, गोल्टा गोल्टी पस्तीस ते बेचाळीस रुपयापर्यंत विकली गेली. चिंगळे कांदे पंचवीस ते तीस रुपये असा बाजारभाव होता. तर कमी क पत्ती चॉकलेटी कांदे हे चव्वेचाळीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंत कमी पत्ती चॉकलेटी कांद्यांना सुद्धा बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.